एक एक मिरची न भरता वर्षभर टिकणारी वाळवणाची मिरची तुम्हाला करून दाखवते बघा. या तळल्यात ना किती छान दिसतात बघा ना. आता तुम्हाला दाखवते कशा बनवायच्या बघा. या मी मिरच्या आणल्यात, कमी तिखट जरा, हां, बाजारातून पावशेर मिरच्या आणल्या, स्वच्छ धुतल्यात आणि अशा चिरून घेतल्यात. त्याच्यात आता आपण वाट अर्धी वाटी दही टाकूया. हे बघा, हां, दही टाकायचं, दोन चमचे धणे पावडर टाकायचे, एक चमचा जिरी पावडर टाकायची आणि छोटा अर्धा चमचा हळद टाकायची बघा. आणि मीठ मात्र दोन चमचे टाकायचे, कारण मिरची आहे ना, मीठ पाहिजे. आणि सगळं मिक्स करायचं, एक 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 भरायची गरज नाही, पूर्ण मिक्स करायचं सारखं. हे बघा, ही मिरची खायला छानच लागते. आमटी डाळ काही करा, तोंडी लावायला छान लागते मिरची तळलेली. आता सर्व मिरच्यांना हा मसाला मी व्यवस्थित लावून घेते बघा, सारखा लावून घेतला आहे. सगळा मसाला मिरच्यांच्या आतमध्ये गेलेले आहे. तुम्हाला दाखवते हे बघा. हां, आणि मग आता काय करायचं, दुसरं ताट घ्यायचं आणि ताटात सारख्या लावून घ्यायच्या मिरच्या आणि तीन दिवस उन्हामध्ये कडकडीत उन्हात वाळवून घ्यायच्या. आता तीन दिवस मी उन्हात वाळवून घेते आणि वाळल्या की तुम्हाला मी दाखवते. कडकडीत उन्हात वाळवून झाल्यात. आता यातल्या चार कशा तळायच्या त्या मी तुम्हाला दाखवते. हे बघा, तेल तापवले, जास्त तापायचं नाही, मीडियम तापायचं. या मिरच्या तळायला का जास्त वेळ लागत नाही. हे बघा, आता तळल्यात, आता मी काढून घेते आणि गॅस बंद करते. तुम्हाला सांगते, जेवताना तोंडी लावायला एकदम छान मिरची लागते. आपण ज्या वाळवलेल्या मिरच्या आहेत ना त्या हवाबंद डब्यात ठेवायच्या आणि आपल्याला जशा लागतील तशा घ्यायच्या. वर्षभर टिकतात हां या मिरच्या. तुम्हाला जर माझी झटपट मिरची वाळवलेली रेसिपी आवडली तर तुम्ही नक्की करून बघा आणि शेअर करा. धन्यवाद.